ये.
अ, अजून एक मित्रांनो, अ, एक नंबरचा जो मानकरी ठरला होता तो रामा बैल आपल्यासमोर आहे. आज जे मैदान पार पडलं अ, शिवसेना आमदार केसरी ह्या अ, मैदानाचा जो एक नंबरचा मानकरी आहे रामा, तो आज आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर मागच्या वेळी जे राज्यस्तरीय मैदान देवरुंगमध्ये पार पडलं होतं त्यावेळी बी एक नंबरचा मानकरी राहिला होता तो रामा आज आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज एक नंबरचा अ, मानकरी ठरला?
एक नंबरचा मानकरी ठरण्याच्या मागे एकच उदाहरण, या लोकांनी आम्हाला गटाला मारण्याची स्वप्न बघितली, ती आज बैलांनी पूर्ण करून दाखवलं.
हम्म. आ-
सा- बैलांनी त्याच्या पद्धतीने त्याला सगळ्यांना उत्तर दिलंय.
बैलाने उत्तर दिलेले आहेत. आज नियोजन कसं करण्यात आलं होतं?
नियोजन सगळं एकदम करेक्ट करण्यात आलं होतं. सांगितल्याप्रमाणे सगळं गुंडाभाऊचा टिप्या हा बैल होता, त्या बैलावर नियोजन झालं होतं.
हम्म. अ, आज गाडी कशी पळाली?
आज गाडी एक नंबर पळाली तिन्ही फेरे.
तिन्ही फेरे एक नंबर पळाली. आज गाडी फायनलला कडेन लागली होती, त्यावेळी काय वाटलं मनाला? धा- धाकधुकी होती का?
काही म्हणायला वाटलं नाही, बैल दोन्ही बैल बाहेरून पळतात, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं.
अच्छा, मै
गटाला गटाला आमच्या गटात कोणी गाडी झुकली नाही आज.
अच्छा, सिंगल गाडी पळाली.
सिंगल गाडी पळाली.
हो.
तुमचा रामा आज प- पळत होता म्हणून आज कोणी गाडीच झोपली नाही.
कोणीच गाडी झुकली नाही.
अच्छा, चालतंय. आज मैदान जे पार पडलं, मैदानाबद्दल काय सांगाल? आज मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
मैदान एक नंबर चांगल्या पद्धतीने झालं.
हम्म.
आमदार साहेबांच्या नियोजनाखाली मैदान झालं ते.
हम्म.
आमच्या अ, मी मित्रच राजू वाघ त्यांच्या नावावर आज गाडी पळाली.
हम्म.
तेच आयोजक होते मैदान.
तेच आयोजक होते.
अच्छा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
भैया ड्रायव्हर बांबवडे.
भैया ड्रायव्हर बांबोडकर. ड्रायव्हरबद्दल काय सांगाल आज?
ड्रायव्हर आमचा घरातला एकनिष्ठ ड्रायव्हर आहे, महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर.
अच्छा, महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर. चालतंय. खूप खूप
ते आमचं घरचं रिलेशन आहे, ते असं काही वेगळं नाही. ड्रायव्हर म्हणून आम्ही त्याला कधी बोलत नाही.
अच्छा, चालेल. खूप खूप अभिनंदन तुमचं, आज तुम्ही एक नंबरचा मानकर राहिला. धन्यवाद.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, आजचं जे मैदान पार पडलं अ, शिवसेना आमदार केसरी ह्या मैदानामध्ये एक नंबरचा जो मानकरी राहिला अ, तो टिप्या बैल आज आपल्याबरोबर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज एक नंबरचा मानकरी ठरला, काय सांगाल?
चांगली पळाली गाडी.
आज म्हणजे आज आनंद तुमचा म्हणजे कसा होता आज?
आनंद काय भरपूर आहे. हं, बैल कंटिन्यू गुलाबात असतो.
कंटिन्यू गुलाल असो. आज टिप्याबरोबर कोण पळालं?
हम्म. रामा.
रामा. काय सांगाल आज अ, मैदान कसं होतं?
मैदान चांगलं झालं.
म्हणजे एक अ, गटाला, सेमीला आणि फायनलला गाडी कशी पळाली?
गटाला एकटीच गाडी पळाली.
हम्म.
सेमीला चांगली पळाली, फायनलला त्याच्यापेक्षा चांगली पळाली.
फायनलला आज गाडी कडेने लागली होती.
हो,
अ, कडेने आज बैल चांगला पळाला.
चांगला पळाला. भैयानं सिद्ध करून दावलं. भैयानं सकाळी सांगितलेलं की एक नंबर करेल आणि केला.
हम्म. आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसलं होतं?
हे काय भैया बांबवड्याचा.
भैया. भैया शेठ, काय सांगाल आज?
काय ना, मला पायरा झाला तेव्हा माहिती होतं की ही गाडी एक नंबर इथे करणार चिपळूणमध्ये.
हम्म.
त्यामुळे मी सगळ्यांना सांगितलं होतं आज एक नंबर मीच करणार.
आणि मैदानाबद्दल काय सांगाल, मैदान कसं होतं?
मैदान काय रितसर झालं चांगलं.
अ, घाटावरचे जे मैदान होतं त्याच्यामध्ये अ, मातीचं रान असते आणि कोकणामधले जे मैदान असतं ते कटणीचं असते. तर म, बैलांसाठी पळायला चांगलं मैदान कुठलं असतं?
काय दोन्ही पण तशी चांगलीच असते ती, त्यामुळे काय एवढा विषय नाही.
हम्म. अ, रामाबद्दल काय सांगाल, आज रामा कसा पळाला?
रामा काय एक अं, जोरात पळाला.
चालतंय. अ, शुभेच्छा तुम्हाला आणि अ, एक नंबर केल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.